राधानगरी तालुक्यातील खिंडी वरवडे गावच्या हद्दीत सहा शिकाऱ्यांना सोमवारी पहाटे प्रादेशिक वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली होती. त्यांच्याकडून शिकार केलेले पक्षी, एक एअरगन, मोबाईल, चार मोटरसायकली असा तीन लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला होता. त्या सहा जणांना न्यायालयासमोर उभं केलं असता एक दिवसाची कोठडी देण्यात आली. या कारवाईमुळे चोरट्या शिकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. राधानगरी तालुक्यात राधानगरी दाजीपूर अभयारण्याबरोबरच प्रादेशिक वनविभागाची राखीव जंगलं आहेत. त्यामध्ये अनेक औषधी वनस्पतींबरोबर मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी आहेत. मात्र गेल्या काही वर्षात चोरट्या शिकारी आणि औषधी वनस्पतींची तस्करी करणाऱ्यांनी डोकं वर काढलंय. वनविभागाच्या वतीनं चोरट्या शिकारीबरोबरच वृक्षतोडीला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवली आहे. जंगलामध्ये कॅमेरे जोडले आहेत, त्यामुळे शिकाऱ्यांनी धास्ती घेतली आहे. मात्र तरीही वन्य प्राण्यांच्या चोरट्या शिकारी होत आहेत. सोमवारी खिंडी वरवडे गावच्या हद्दीत प्रादेशिक वनविभागाचं पथक गस्त घालत होतं. त्यावेळी शिकारीसाठी गेलेल्या सहा जणांना प्रादेशिक वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून शिकार केलेले पक्षी, एक एअरगन, मोबाईल, चार मोटरसायकली असा तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन त्यांना अटक केली होती. त्यामध्ये रामचंद्र पाटील, प्रशांत पाटील, मारुती जाधव, प्रदीप पाटील, अमर इंगवले या अणाजे गावच्या तर शिवाजी लोकरे या ठिकपुर्लीच्या संशयितांना न्यायालयासमोर उभं केलं असता एक दिवसाची वनकोठडी देण्यात आली. या कारवाईमुळे जंगलात चोरट्या शिकारी करणाऱ्यांचं धाबं दणाणलं आहे.